24 सुटला, एक सुपर फास्ट बाहेर गेला. लढत चालू झाली. सहा गाड्या पळतात, सहा गाड्यामध्ये लढत चालू आहे. कोण होणार गट पास, सेमीला पात्र? लढत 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 अतिशय सुंदर. अलीकडे होता अशोक ड्रायव्हर आणि पलीकडे नव चर्चित ड्रायव्हर, दोघात लढत झाली.
एकीकडं अनुभव आणि एकीकडं
दोन्ही अँगल चेक करायचे. दोन्ही अँगलनं या ठिकाणी निकाल रेषेवरती चित्र थांबवून झूम करून दाखवायचं आहे.
सोन्या, ए सोन्या.